अमळनेर येथील रेल्वे स्थानकावर गुरुवारी दुपारी 2च्या सुमारास मालगाडीचे 7 डब्बे रुळावरून घसरल्यानं मोठी दुर्घटना टळली. सुदैवानं यात जीवितहानी झाली नसली तरी सुरत भुसावळ रेल्वे मार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. मात्र रेल्वे प्रशासनानं तातडीनं कार्यवाही करत एक मार्गिका सुरू केली आहे. अपघाताची माहिती मिळताच खासदार स्मिता वाघ यांनी तातडीनं घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. त्यांनी रेल्वे अधिकाऱ्यांशी चर्चा करून तातडीनं दुरुस्तीचे काम सुरू करण्याचे आणि प्रवाशांची गैरसोय टाळण्याचे निर्देश दिले. अपघाताचे लोको पायलट व गार्ड सुरक्षित आहेत, परंतु रुळाचं नुकसान झालं आहे. प्रशासनाकडून एक मार्गिका सुरू. रेल्वे प्रशासनानं प्रवाशांची गैरसोय कमी करण्यासाठी तातडीनं एक रेल्वे मार्गिका सुरू केली आहे. यामुळे काही प्रमाणात वाहतूक सुरळीत होण्यास मदत झाली आहे. मोठा अपघात टळला. मालगाडी घसरण्याच्या काही मिनिटांपूर्वीच ताप्ती गंगा एक्सप्रेस त्याच मार्गावरून गेली होती, त्यामुळे मोठा अनर्थ टळला. मालगाडी लवकर घसरली असती तर ताप्ती गंगा एक्सप्रेसला गंभीर अपघात होण्याची शक्यता होती. आमदार अनिल पाटलांनीही घेतल्या मदती.